लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस.
वारकऱ्यांच्या सेवेमध्येच विठ्ठल भक्तीचा आनंद घेणारे कोपरगाव शहरातील साई सेवा भक्त मंडळ गेल्या अकरा वर्षापासून आषाढ एकादशी निमित्ताने पंढरपूर वारीला येणाऱ्या वारकऱ्यांची वेळापूर येथे medical कॅम्पच्या माध्यमातून मनोभावे सेवा करत आहेत. सदर medical कॅम्पसाठी व औषधोपचारासाठी आवश्यक असलेला औषधांचा साठा कोपरगाव केमिस्ट असोसिएशनच्या वतीने आज साई सेवा भक्त मंडळाकडे सुपूर्द करण्यात आला आहे. यावेळी साई सेवा भक्त मंडळाचे संजय काळे, संजय जगताप, केमिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष गणेश वाणी, भरत मोरे, श्याम डागा, प्रवीण कदम, जवाहर शेठ शहा यांच्यासह शहर व तालुक्यातील केमिस्ट असोसिएशनचे पदाधिकारी, सदस्य, साई सेवा भक्त मंडळाचे सदस्य, medical दुकानदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्व जगाची माऊली विठू माऊली, तिची सेवा करण्यासाठी जाणाऱ्या साई सेवा भक्ती मंडळ हे आम्हाला दरवर्षीप्रमाणे सेवेमध्ये सहभागी करून घेतात. यामध्ये त्यांचा खऱ्या अर्थाने मोठेपणा आहे. आज कोपरगाव तालुक्यातून किंवा कोपरगाव शहरातून इतक्या मोठ्या प्रमाणात वारकऱ्यांची सेवा घडते, हे कोपरगावकरांच्या दृष्टीने खऱ्या अर्थाने एक अभिमानाची गोष्ट आहे. त्याबद्दल साई सेवा मंडळाचे खूप खूप धन्यवाद. आज या ठिकाणी औ साई सेवा मंडळाला जेव्हा आम्ही औषधोपचारासाठी जे काही औषधे देतो ते आमचे आदरणीय आप्पासाहेब शिंदे यांच्या संकल्पनेतून वारकऱ्यांची आणि विठू माऊलीची सेवा घडण्यासाठी हे करत असतो. विठू माऊलीच्या चरणी एवढीच प्रार्थना करतो की यावर्षी तरी खूप पाऊस पडू दे आणि माझा बळीराजा सुखावू दे, एवढीच मी विठूच्या विठू माऊली चरणी प्रार्थना. धन्यवाद.
कोपरगाव साई सेवा भक्त मंडळ कोपरगाव दरवर्षी म्हणजे गेल्या अकरा वर्षापासून आम्ही वेळापूर इथे पंढरपूरच्या वारीला म्हणजे संत ज्ञानेश्वरांची जी वारी पालखी आहे जी आळंदीवरून निघते आणि पंढरपूर जाते, या वारीला वेळापूर मुक्कामाला आम्ही सेवा देतो. वेळापूर मुक्कामाला गे आम्ही सत्तावीस जवळजवळ जात असतो. आमच्याकडे सात डॉक्टर, नऊ chemist आणि इतर लोकं असतात. इतर जे लोकं आहेत ते सगळे वारकऱ्यांचे पाय चोळण्याचं काम करत असतो. सकाळी आठ वाजेपासून तर रात्री आठ वाजेपर्यंत बारा तासाची ही सेवा असते आणि ह्या दरम्यान आम्ही जवळजवळ कोपरगाव शहरातल्या दानशूर व्यक्तींकडनं गोळा केलेले एक पिकअप औषधं हा त्या दिवसभरामध्ये वाटत असतो आणि हा एक वेगळा अनुभव आम्हाला मिळालेला आहे. पांडुरंगाला जाण्यापेक्षा पांडुरंगाच्या पायी पायी जाणाऱ्या लोकांची सेवा करण्याचा जो आनंद आहे तो आम्हा सर्वांना मिळालेला आहे आणि तो आम्ही दरवर्षी करत असतो. यासाठी chemist असोसिएशनने आज आम्हाला दरवर्षीप्रमाणे आज औषध दिलेले आहेत आणि ही औषध आम्ही आज घेत आहोत.
कोपरगाव शहरामध्ये गेल्या अकरा वर्षापासून साई सेवा भक्ती मंडळ आषाढ एकादशीच्या निमित्तानं कोपरगाव ते pandharpur जाऊन खऱ्या अर्थानं जे विठू माऊलीला वारीच्या माध्यमातून आपला बळीराजा असेल किंवा महाराष्ट्रातला स्त्री पुरुष लहान मोठा जो वारीमध्ये असतो तो विठू माऊलीच्या दर्शनासाठी जातो. खऱ्या अर्थानं या साई सेवा मंडळाकडून जे वारीत जाणार आहेत त्यांना वारीत जात असताना त्यांच्या पायाला दुखापत होणं, पाय दुखणे, गुडघ्याला सूज येणं, जखमा होणं, ॲसिडिटी होणं, खोकला होणं, त्या सर्व औषधांचा साठा आमच्या या कोपरगावच्या chemist असोसिएशनतर्फे आम्ही आमचे अध्यक्ष गणेश भाऊ वाणी, आमचे श्यामभाऊ डागा, प्रवीण भाऊ कदम, जवाहर शेठ शहा, आमचे सर्वच सर्व टीमच्या वतीनं आम्ही औषधांचा साठा देत असतो. साई सेवा भक्ती मंडळ त्याचे प्रमुख संजय भाऊ काळे हे समाजसेवक आहेत. दरवर्षी ते या अठ्ठावीस ते तीस जण या टीमने जातात. त्यामध्ये सात ते आठ डॉक्टरांची टीम आहेत, त्याच्यामुळे वारकऱ्यांची त्यात मेडिकलवाले सुद्धा आहेत.
आणि परत आम्ही जाणार आहे औषध घेऊन.
आणि तिथं गेल्यानंतर हे अहोरात्र त्या ठिकाणी वारकरीमध्ये वारकऱ्यामध्ये जे असतील त्यांची सेवा करतात. आम्ही सुद्धा यावर्षी पहिल्यांदाच medical असोसिएशनचे सर्व सभासद आम्ही तेरा तारखेला तेरा आणि चौदा तारखेला रिंगणासाठी त्या ठिकाणी जाणार आहोत. तिथं सुद्धा आम्ही जाऊन वारकऱ्यांची सेवा करणार आहोत आणि पुन्हा औषधांचा साठा आम्ही आमच्या मेडिकलतर्फे घेऊन जाऊन तिथं वारकऱ्यांची सेवा करणार आहोत. खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा विठू माऊलीच्या चरणी आम्ही सगळे तल्लीन होऊन विलीन होऊन यंदा बळीराजा बळीराजासाठी वरुण राजानं चांगला या महाराष्ट्रामध्ये कोसळावं, चांगला पाऊस पडावा आणि सगळ्यांना सुखानं आनंदानं या महाराष्ट्रामध्ये नांदता यावं अशीच मी विठू माऊलीच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय विठू माऊली.
मंडळ साई सेवा यांना आपण chemist असोसिएशनतर्फे जे औषधं लागतात साधारण वारकऱ्यांना तेराव्या दिवशी ज्यावेळेस ते रिंगण करून जातात आणि त्याच्या पंढरपूरला जाण्याच्या अगोदर त्यांना पाय दुखणे, नंतर अंगदुखी, सर्दी पडसा, खोकला, ॲसिडिटी यासारख्या अनेक प्रकारचे जे आहे औषधं हा अकरा अकरावा वर्ष आहेत. त्यातर्फे आम्ही आमच्या chemist असोसिएशनतर्फे हे फ्रीमध्ये देण्यात येते आणि त्याचा स्वीकार ते करतात. याबद्दल आम्हाला फार आनंद वाटतो. अशी सेवा त्यांच्या हातून घडो आणि ते आमच्या हातून ती घडो अशी अशी मी प्रार्थना करतो. याबद्दल मी आपले धन्यवाद देतो. जय.